पुणे महानगरपालिकेच्या परिवहन महामंडळामध्ये म्हणजेच पी एम पी एम एलमध्ये चालक पदासाठी कंत्राटी भरती सुरू झाली आहे. ही सुवर्ण संधी आहे त्या सर्व उमेदवारांसाठी ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे आणि जे पुण्यात काम करण्यास इच्छुक आहेत. आता पाहूया या भरतीसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे. Aadhaar card, PAN card, driving licence आणि बॅच क्रमांक, शाळा सोडल्याचा दाखला, S S C H S C प्रमाणपत्र, ट्रेनिंग सर्टिफिकेट आणि मेडिकल फिटनेस, पोलीस व्हेरिफिकेशन, चार पासपोर्ट साईज फोटो. अधिक माहितीसाठी दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून व्हॉट्सॲपवर थेट संपर्क साधा. ही भरती Tirupati travels and goods service private लिमिटेडमार्फत घेण्यात येत आहे. संपर्क करा या क्रमांकांवर: चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणऐंशी एकोणसाठ अठ्ठावन्न, एक्याण्णव पंचेचाळीस शून्य शून्य सतरा चौतीस, एक्याण्णव अडुसष्ट शून्य शून्य एकवीस एकोणऐंशी. अशी संधी पुन्हा कधीच नाही. अजिबात वेळ न घालवता तुमची कागदपत्र तयार ठेवा आणि आजच संपर्क करा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.